नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि अशात शेतजमिनी खाली असल्याने शेतकरी वर्गाची पाईपलाईन दुरुस्ती, नवीन पाईपलाईन करणे अशी कामे सुरू होतात. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना नवीन पाईपलाईन करताना असंख्य अडचणी येतात. त्यातलीच एक अडचण म्हणजे शेजारच्या शेतकऱ्याच्या शेतीतून पाईपलाईन नेण्याकरिता त्या शेतकऱ्याचा नकार असणे. मित्रांनो, ही अडचण प्रामुख्याने आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कायदेशीर पद्धतीने महसूल विभागाच्या नियमानुसार आपण शेजारच्या शेतीतून कशा प्रकारे पाईपलाईन काढू शकतो याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याअंतर्गत महाराष्ट्र जमीन महसूल नियम एकोणावीसशे सदुसष्ट हा पाईपलाईन व पाण्याची पाट बांधण्याबाबत बनविण्यात आलेला आहे. मित्रांनो, या महसूल नियमामध्ये शेजारच्या शेतातून पाईपलाईन न्यायची असेल तर कोणत्या नियमांची व अटींची पूर्तता करायला हवी याबाबत नियमावली दिलेली आहे. मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची अशी आहे की योग्य कारणाशिवाय शेजारच्या शेतकऱ्याला पाईपलाईन ही अडवता येत नाही. तशी अडवणूक जर शेजारच्या शेतकऱ्याकडून झाली तर मात्र पाईपलाईन करणाऱ्या शेतकऱ्याला पाईपलाईन करण्याची अधिकृत परवानगी महसूल विभागाकडून घ्यावी लागते. त्याकरिता मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत असलेला असा अर्ज संबंधित तहसील कार्यालयाकडे सादर करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला या अर्जाचा नमुना पी डी एफ फाईलमध्ये हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुमच्याकरता उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज भरून सादर केल्यानंतर तहसीलदाराकडून अर्जात उल्लेख असलेल्या सर्व संबंधित शेतजमीन धारकांना नोटीस काढून आपले म्हणणे मांडण्यास सांगितले जाते. त्यानंतर शेजारच्या शेतकऱ्याचा पाईपलाईनकरिता विरोध हा राज्य जमीन महसूल नियम एकोणावीसशे सदुसष्ट नुसार वैध आहे की अवैध आहे हे तहसीलदारांकडून तपासले जाते व त्यानंतर पाईपलाईनकरिता परवानगी दिली जाते अथवा तहसीलदारांकडून नाकारली जाते. मित्रांनो, आता या ठिकाणी एक महत्त्वाची बाब म्हणजे तहसीलदारांकडून राज्य जमीन महसूल एकोणावीसशे सदुसष्ट नुसार कोणते मुद्दे विचारात घेऊन परवानगी नाकारली जाते अथवा दिली जाते त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी परस्पर शेतकऱ्यांमध्ये संमती होईल अशा पद्धतीने पाईपलाईनकरिता परवानगी दिली जाते. परस्पर संमती होत नसेल तर शेजारच्या शेतजमीन धारकाचे कमीत कमी नुकसान होईल अशा पद्धतीने पाईपलाईनकरिता तहसीलदारांकडून परवानगी ही दिली जाते. पाईपलाईन करणाऱ्या शेतकऱ्याला ज्याच्या जमिनीतून पाईपलाईन करायची आहे त्याला काही नुकसान भरपाई सुद्धा द्यावी लागू शकते.
तर मित्रांनो, ती कोणत्या प्रकारची असू शकते? यामध्ये पाईपलाईन टाकताना जी जमीन खोदली असेल ती स्वखर्चाने जो शेतकरी पाईपलाईन करणार आहे त्याने पूर्वीसारखी करून द्यावी लागते. शेजारच्या शेतजमिनीत उभी पिके असतील तर त्या पिकाचे कमीत कमी नुकसान होईल याची काळजीसुद्धा घ्यावी लागते. तसेच पिकाचे झालेल्या नुकसानीची भरपाई ही सुद्धा पाईपलाईन करणाऱ्या शेतकऱ्याला ही शेजारच्या शेतकऱ्याला द्यावी लागते. तर मित्रांनो, आता तहसीलदारांचा आदेश हा शेजारच्या शेतकऱ्याला मान्य नसेल तर त्या शेतकऱ्याला तहसीलदारांच्या आदेशाविरुद्ध अपील करता येते का? तर याचं उत्तर आहे नाही. छोटे छोटे वाद हे स्थानिक पातळीवरती सुटावे व पाईपलाईन सारखी महत्त्वाची बाब लांबू नये असा त्यामागचा उद्देश आहे. तरीसुद्धा नियम डावलून संबंधित तहसीलदाराने आदेश हा दिलेला असेल अशा वेळी मात्र जिल्हाधिकारी यांच्याकडे दाद मागता येते. जिल्हाधिकारी सर्व कागदपत्रे मागवून सुनावणी घेऊन योग्य तो आदेश काढतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहते. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.